नमस्कार मी आशा आपण पाहत आहात डिस्कवडिव्हि न्यूज नुच। डिस्कवडिव्हि न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही कोळी बांधव हा मन मोकळ्या स्वभावाचा आहे त्याच्या मनात एक अन्न पोटात एक असं कधीच नसतं कोळी बांधव प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करतात कोळी भवन पुन्हा पुन्हा बांधता येत नाही यांच्यासाठी भव्य दिव्य उभी करा पैशाची चिंता करण्याची आवश्यकता नाही निधी कमी पडू देणार नाही असे उद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केले एरोली नवी मुंबईतील येथील भूमिपुत्र प्रकर प्रकल्पग्रस्त कोळी आगरी आणि महाराष्ट्रातील सर्व आदिवासी कोळी बांधवांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक इमारतीचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं त्यावेळी ते बोलत होते यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खासदार नरेश म्हस्के आमदार मंदा म्हात्रे ज्ञानेश्वर म्हात्रे निरंजन डावखरे प्रवीण दरेकर माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे माजी आमदार व कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेश ददा पाटील गणेश नाईक संदीप नाईक तसेच स्थानिक कार्यकर्ते विजय चौघुले पंढरीनाथ पाटील आदी मांडण्यावर उपस्थित होते आणि जे जे विषय आहेत या नव्या मुंबईतले त्याच्या डिटेलमध्ये मी जाणार नाही परंतु जे प्रकल्प माझ्या डोळ्यासमोर आहेत महापालिकेचे असतील ते प्रकल्प त्या वास्तू लवकरच होतील आणि त्याला कुठेही विलंब होणार नाही आणि काही निर्णय जे लोकहिताचे घ्यायचे आहेत लोकांसाठी घ्यायचे आहेत ज्याचा उपयोग सर्वसामान्य लोकांना होणार आहे त्यामध्ये बिलकुल तडजोड केली जाणार नाही त्यामध्ये सिडको असेल एम आय डी असेल महापालिका असेल या योग्य ते निर्णय लोकहितासाठी लोकांच्या भल्यासाठी सरकार आहे हा या ठिकाणी मी सांगू इच्छितो गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की गरजेपोटी बांधलेल्या घरांचा एक विषय मोठा आणि म्हणून भूमिपुत्र आहेत कुटुंब वाढलं मग भाऊ आणि त्यांची फॅमिली वाढली आणि मग गरजेपोटी आपण घर बांधली आणि त्या इमारती झाल्या आता त्या इलिगल झाल्या परंतु जेव्हा मी नगरविकास मंत्री होतो तेव्हापासून जेव्हा गगराणी होते गगराणी त्याच्यानंतर आता असेन गुप्ता आहेत आणि यांच्याकडून आपण या सगळ्या ज्या काही सूचना ज्या आहेत जनतेच्या या मूळ भूमिपुत्रांच्या गरजेपोटी बांधलेल्या घरांच्या त्या त्या सगळ्या घेतल्यानंतर आपण निर्णय देखील आता घेतला आहे की गरजेपोटी बांधलेल्या घर गर जे आहेत त्यांना पूर्णपणे नियमाकुल रेग्युलाइज करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे ते कारण त्या त्यांच्या हक्काची घरं आहे आणि त्यासाठी अनेक बैठकाही झाल्या देवेंद्रजींना देखील या बाबतीमध्ये सगळी इतंभूत माहिती आहे आणि आम्ही मिळून सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की ही सर्व घरं जी आहे ही अतिक्रमण आपण म्हणतो परंतु आता त्याचं जी त्याच्यावर माझी त्या फाईलवर सही देखील झालेली आहे त्याचं जी आर निघेल आणि सगळी गरजेपोटी बांधलेली घरं रेग्युलाइज होतील तुमच्या हक्काची होतील आणि तुम्हाला न्याय मिळेल त्याचबरोबर तिथं एक आपला एक त्याच्यात मुद्दा होता की जी प्लिंथ आहे प्लिंथ पर्यंत आपण मर्यादित राहू बाहेरचं जे आहे जागा ती आपल्याला करता येणार नाही असा मुद्दा आला परंतु मी सांगितलं ज्या घरामध्ये लोक राहत आहेत त्याच्या जा आजूबाजूच्या जागेचा वापर करत आहेत हे सगळं ज्या सगळं नियमाकुल केलं पाहिजे रेग्युलाइज केलं पाहिजे आणि तशा प्रकारचा निर्णय आपण घेतोय आणि त्याचबरोबर आजूबाजूची जी, जी वापरातली जागा ती देखील रेग्युलाइज होईल आणि त्याचा फायदा तुम्हाला भूमिपुत्रांना होईल पैशाचा जो जे आपण शुल्क घेणार होतो ते शुल्क देखील कमी केलं त्यामध्ये दोन हजार स्क्वेअर फुटपर्यंत पंधरा टक्के पाच हजारापर्यंत पंचवीस टक्के आणि ते पण आपण जो बेस रेट आहे या बेस रेटच्या खूप कमी या ठिकाणी लोकांना पैसे द्यावे लागतील त्यामुळे परवडलं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आपण घेतला आहे आणि म्हणून या गरजेपोटी नाईक साहेब जी घरांचा जो प्रश्न होता हा आपण माझी फाईलवर सही झाली आहे मालकी हक्काने त्यांना मालकी हक्काने आपण ती घरं रेग्युलाइज करतोय म्हणत आहे खासदार मला खासदार आता गेल्या आठवड्यात या विषयावर सांगत होते मी त्यांना सांगितलं याच्यावर खूप अभ्यास झाला खूप सगळ्यांची मागणी आली रमेश दादांनी देखील आपल्या भाषणामध्ये मग अशी मुद्दा तो सांगितला आणि म्हणून कोटी घरं जी आहेत त्याचा विषय अगदी ते मालकी हक्काची होतील नियमाकुल होतील आणि आपल्याला उद्या विकासाला कुठली अडचण त्याच्यामध्ये राहणार नाही टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्या संप झाल्यास दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद